नागपूर हिंगणा एम आय डी सी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोकुळ महाजन साहेबांची दबंग कार्यवाही. पोलिसांनी दहा ते बारा ठिकाणी रेड केल्या. अवैधरित्या देशी विदेशी दारू विकणाऱ्यांकडून हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भीमनगर येथील माणिक कंदेश्वर यांचा माल मिळून आला आहे. त्यांचा एकूण मुद्देमाल पन्नास हजार रुपयांवर जप्त केलेला आहे. त्यात एक मोसा आहे. तसेच इंदुबाई वाघमारे हिचे घरी रेड केली असता माल मिळून आल्याने गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच इतर ठिकाणी रेड केले आहेत, तिथे माल मिळून आलेला नाही. CT India News साठी तालुका प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.